नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज वेगळा विषय आहे. आज जो विषय आहे तो आपल्याला फणसाची शेती किंवा फणसाची नवीन जात किंवा फणसाबाबत आपल्याला चर्चा करायची आहे. तर मित्रांनो, फणस यामध्ये दोन प्रकार आहेत. एक फणसाचा प्रकार जो आहे तो कापा आणि बरका. तर यामधला कापा फणस हा फार उत्कृष्ट असतो, म्हणजे त्याच्यात चिकट पदार्थ अजिबात नसतो, करकरीत गर असतो, तुम्ही चावून चावून खाऊ शकता. कापा फणस तुम्ही भाजी बनवून देखील खाऊ शकता. त्याचबरोबर पिकल्यानंतर सुंदर करकरीत आणि स्वच्छ असे गर असतात. आज जे तुम्हाला ही व्हरायटी दाखवतो ही जरा वेगळी आहे. तुम्ही बघू शकता मी खाली बसलेलो आहे डायरेक्ट, आणि खाली बसलेलो असतानाही याचे जे फणस आहेत ते माझ्या खांद्याच्या लेवलला, म्हणजे जमिनीपासून जवळपास 1.5 फुटावर हे फणस लागलेले आहेत. आता काही लोकांना वाटेल की ही एवढीच लागलेली का? नाही मित्रांनो, फणस खूप लागलेले आहेत. मी एका फांदीचे एक बाजू तुम्हाला फक्त दाखवलेली आहेत, बाकी बाजू अजून तुम्हाला दाखवलेली नाही. हे फणस जे आहे, जे कोकणातून माझ्या भावाने एक रोपटं आणलं होतं आणि ते माझ्या आईवडिलांनी जोपासलं होतं आणि त्याला बरोबर 5 ते 6 वर्षानंतर फणस यायला लागले आणि हे सातत्याने दरवर्षी आम्हाला खूप गोड स्वादिष्ट चवीचं आणि पांढऱ्या गराचं हे फणस आहे आणि हे मे एंडिंगला येते. आजपर्यंत मी खूप जाती फणसाच्या बघितल्या, त्याच्यात मी संशोधित केलेली मधुरधन ही खूप सुंदर एक जात आहे, ज्याचं फणस जास्तीत जास्त 4 ते 5 किलोपर्यंत होतं, म्हणजे एका कुटुंबासाठी ते पुरेसं होतंय. कारण फणस जर तुम्ही बघितलं तर 15 ते 20-20 किलोचं होतंय, परंतु एवढी मोठी फणस डायरेक्ट कोणी घेत नाहीत, कारण ते घेऊन आपल्या कुटुंबाला पुरून उरेल आणि बाकीचं उरल्यानंतर त्याचं करायचं काय हा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे छोट्या फणसांना खूप मागणी असते. तसे मोठे फणस नेऊन 3 माणसांचं कुटुंब, 4 माणसांचं, 5 माणसांचं कुटुंब पद्धत असल्यामुळे आपल्याकडे त्याचं करायचं हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे हे जे दोन फणस निर्मिती केलेली आहे त्याच्यामधलं मधुरधन आणि हे दुसरं गमलेश नावाचं जे फणस आहे ते फणस हे कोकणातून आणलेलं माझ्या शेतातलं फणस, खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं, अजून मी तुम्हाला दाखवू इच्छितो. हे बघा किती सुंदर असे लागलेले आहेत बघा पाठीमागं माझ्या, अशा प्रकारे फणस लागलेले आहेत.
खूप स्वादिष्ट. अमेरिकेमध्ये रिसर्च झालेला आहे, भविष्यात फणसांच्या बियांना खूप मागणी असू शकते. तुम्ही दररोजच्या दैनंदिन ज्या पोळ्या बनवता त्या पिठामध्ये जर 30 ग्रॅम पीठ मिक्स जर केलं तुम्ही फणसाच्या बियांचं तर शुगर कंट्रोल राहते. असं माझं मत नाही, अमेरिकन शास्त्रज्ञांचं मत आहे. तुम्ही गुगलवर सर्च मारा, तुम्हाला कळेलच. तर भविष्य चांगलं आहे फणसाचं. तुम्हाला त्या फणसाची भाजी बनवू शकता तुम्ही. विविध हॉटेलांमध्ये खास आवडीने याची भाजी मागवली जाते, भाजी खाल्ली जाते आणि फार महाग विकली जाते ती भाजी. त्याच पद्धतीने आपण भाज्यांमध्ये, दैनंदिन भाज्यांमध्ये याचा समावेश करू शकतो. दुसरा उपयोग, पिकल्यानंतर याचे गर खाता येतात. तिसरा उपयोग जो आपण म्हटलो तो म्हणजे बियांपासून पावडर तयार करणे आणि ते शुगर जे पेशंट आहेत अशा रुग्णांच्या पीठ करून देणे आणि 30 ग्रॅम दररोजच्या आहारामध्ये त्याच्या दररोजच्या पोळ्यांमध्ये ते मिक्स करायचं आणि त्या पोळ्या जर त्यांनी खाल्ल्या तर नक्कीच शुगर कंट्रोल राहील. किंवा ज्या भाकरी खात असतील त्या भाकरीमध्ये ते मिक्स करून आपण त्यांना देऊ शकता आणि भविष्यात आपल्याला नक्कीच याचा फायदा होईल. त्याचबरोबर हा झाला आपला कमर्शियल व्ह्यू. आणि तुम्ही जर विचार केला तर कमर्शियल सोडा, परंतु तुमच्या कुटुंबासाठी तरी किमान 2-3 झाडं तुमच्या शेतात लावा, जेणेकरून कुटुंबाला हा रानमेवा चाखायला मिळावा, जो फक्त कोकणात मिळतो तो आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात येऊ शकतो. तुम्ही तुमच्या शेतात लावा आणि नक्की तुमच्या कुटुंबाचा एक उदरनिर्वाहाचं साधन किंवा तुम्हाला भाजी पण बनेल, तुम्हाला पिकलेली फणसंसुद्धा खायला मिळतील. तुमच्या आजूबाजूला कोणी जर शुगरचं रुग्ण असेल तर त्याला तुम्ही हा सल्ला पण देऊ शकता आणि ह्या बिया पण देऊ शकता, त्याचं आयुष्य वाढू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.